नमस्कार, आज मी तुम्हाला कोकणस्थ मालवणी लोक लग्नानंतर मकर संक्रांती दिवशी सुगड पूजन कसे करतात ते मी दाखवणार आहे. तर इथे मी एक मोठं सुगड घेतलं आहे आणि एक लहान सुगड घेतलेलं आहे. मोठं सुगड काळ्या रंगाचं असतं आणि लहान सुगड हे लाल रंगाचं असतं. आता मोठ्या सुगडाला हळद कुंकवाची अशी मी 8 बोटे लावलेली आहेत आणि लहान सुगडाला सुद्धा हळद कुंकवाची अशी मी 8 बोटे लावून घेतलेली आहेत. आता सुगडात घालण्याचे साहित्य मी सांगत आहे. इथे मी ऊस घेतलेला आहे, इथे मी गाजराचे तुकडे घेतलेले आहे, इथे मी फुटाणे म्हणजे हलवा घेतलेला आहे, इथे मी तिळगुळाचा लाडू घेतलेला आहे, इथे मी चणे घेतले आहेत आणि इथे मी 2 बोरं घेतलेले आहेत. तर हे सगळे साहित्य या मोठ्या सुगडामध्ये भरून घ्यायचे. तर आता मोठ्या सुगडामध्ये हे मी सगळे साहित्य भरून घेणार आहे. प्रथम गाजराचे तुकडे घालत आहे, ऊस घालत आहे, 2 बोरं घालत आहे, चणे घालत आहे, तिळगुळाचा लाडू घालत आहे आणि हलवा घालत आहे. आता मी हे लहान सुगड ह्याच्यावर ठेवत आहे. आता हे बघा, लहान सुगड ह्याच्यावर मी ठेवलेलं आहे. तर इथे मी पाटाभोवती रांगोळी काढून घेतलेली आहे आणि पाटावर मी आता इथे तांदळाची रास ठेवलेली आहे. आता ह्या पाटावर आपण तांदळाच्या राशीवर आपण भरून ठेवलेलं सुगड ठेवणार आहोत. आता इथे मी समई ठेवलेली आहे, ती समई मी आता प्रज्वलित करणार आहे आणि 2 अगरबत्त्या लावणार आहे. तर इथे मी समई प्रज्वलित केलेली आहे आणि 2 अगरबत्त्या लावून घेतलेल्या आहेत. तर आता आपण पूजा कशी करायची ती मी दाखवते. तर प्रथम सौभाग्यवती बाईने स्वतःला म्हणजे स्वतःच्या कपाळाला हळद कुंकू लावून घ्यायचं. नंतर सुगडाला हळद कुंकू आणि अक्षता व्हायच्या, अक्षता व्हायच्या आणि नंतर फूल घालायचं.
आणि नमस्कार करायचा. तर अशा पद्धतीने कोकणामध्ये सौभाग्यवती बायका सुगड पूजन करतात. तर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. आणि हो, दुसऱ्या दिवशी हा सुगड उचलायचा आणि या सुगडामध्ये जे जे काय पदार्थ आपण घातलेले आहेत ते लहान मुलांना किंवा मोठ्या माणसांना वाटून खायचा. आणि नंतर हे सुगड तुम्ही जेवणासाठी म्हणजे किचनमध्ये कशाहीसाठी जेवणासाठी तुम्ही उपयुक्त म्हणून उपयोग करू शकता. तर तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. धन्यवाद.